नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आधारित आहे रामायणातील अरण्यकांडावर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, अरण्यकांडाच्या सुरुवातीस रामाने कोणत्या राक्षसाचा वध केला? मित्रांनो, अरण्यकांडाच्या सुरुवातीला राम, सीता आणि लक्ष्मण दंडकारण्यात प्रवास करत असताना विराध नावाचा एक राक्षस त्यांना त्रास देत होता. विराध हा एक शक्तिशाली राक्षस होता आणि त्याला कोणत्याही शस्त्राने न मरण्याचे वरदान होते. रामांनी आपल्या बाणांनी विराधाला अर्धमेले करून खड्ड्यात गाडून त्याचा वध केला आणि दंडकारण्यात शांतता प्रस्थापित केली. अरण्यकांडातील वनवासाचा सर्वाधिक काल रामाने कोणत्या अरण्यात व्यतीत केला? मित्रांनो, अत्री ऋषींच्या आश्रमात काही काळ वास्तव्य केल्यानंतर श्रीरामांनी घनदाट जंगलात आश्रय घेतला. हे जंगल म्हणजेच दंडकारण्य होय. याच ठिकाणी श्रीरामांनी वनवासातील बराच काळ व्यतीत केला. चौदा वर्षांपैकी जवळजवळ दहा वर्षे ते दंडकारण्यात वास्तव्यास होते. दंडकारण्यातून पुढे रामाने कोणत्या स्थानी निवास केला? मित्रांनो, दंडकारण्यामध्ये अनेक नद्या, सरोवरे, पर्वत आणि वने पार करून श्रीराम nashikमध्ये अगस्त्य ऋषींच्या आश्रमात आले. अगस्त्य ऋषींनी रामाला पंचवटी येथे वास्तव्य करण्यास सुचवले. त्यानुसार श्रीराम पंचवटीत कुटी बांधून राहिले. nashikमध्ये गोदावरीच्या तटावर पाच वृक्षांचे स्थान हे पंचवटी म्हणून ओळखले जाते. वड, पिंपळ, आवळा, बेल आणि अशोक हे ते पाच वृक्ष आहेत. असे म्हणतात ही झाडे श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी स्वतः तेथे लावली होती. लक्ष्मणाने शूर्पणखेचे कोणते अवयव कापले?
मित्रांनो, शूर्पणखा ही रावणाची बहीण होती. राम पंचवटीत राहत असताना तिने रामाला पाहिले आणि रामाच्या सौंदर्याने ती मोहित झाली. तिने एक सुंदर रूप धारण करून रामाशी विवाहाचा प्रस्ताव ठेवला. परंतु एकपत्नी रामाने तिच्या प्रस्तावाला विनम्रपणे नकार दिला. नाकारल्यानंतर शूर्पणखा संतप्त होऊन राक्षसी रूपात परतली आणि तिने सीतेवर हल्ला केला. तेव्हा शिक्षा म्हणून लक्ष्मणाने तिचे नाक आणि कान कापले. रामाने शूर्पणखेला नकार दिल्यानंतर तिने आधी कोणाकडे मदत मागितली? मित्रांनो, रामाने शूर्पणखेला नकार दिला आणि लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक आणि कान कापले. त्यानंतर शूर्पणखेने आपले भाऊ खर आणि दूषण यांच्याकडे मदत मागितली. खर आणि दूषण आपल्या बहिणीच्या अपमानामुळे संतापले आणि त्यांनी राम लक्ष्मणावर हल्ला केला. परंतु राम लक्ष्मणांनी खर आणि दूषणाच्या सैन्याचा सहज पराभव केला आणि त्यांचा वध केला. खर आणि दूषणाचा पराभव झाल्यानंतर शूर्पणखा तिचा दुसरा भाऊ रावणाकडे गेली. मारीचाने रामाला कशा प्रकारे फसवले? मित्रांनो, राम आणि लक्ष्मण यांना सीतेपासून दूर नेण्याचे काम रावणाने त्याचा मित्र मारीचावर सोपवले. मारीचाने मायावी शक्तीने एका सुंदर सोनेरी हरणाचे, कांचन मृगाचे रूप घेतले. ते सोनेरी हरण सीतेला दिसताच तिने रामाला त्याला पकडण्यास सांगितले. मरण्यापूर्वी मारीचाने कोणाचा आवाज काढला? मित्रांनो, रामाने पाठलाग करत आपल्या बाणाने मारीचाला ठार मारले. परंतु मरताना मारीच रामाचा आवाज काढून हे लक्ष्मणा मला वाचव असे ओरडला. त्यामुळे सीता चिंताग्रस्त झाली आणि तिने लक्ष्मणास रामाच्या मदतीस जाण्याची आज्ञा केली. लक्ष्मणाने सीतेच्या सुरक्षेसाठी कोणती गोष्ट केली?
मित्रांनो, सीतेच्या आज्ञेनुसार लक्ष्मण हरणाची शिकार करायला गेलेल्या श्रीरामाला शोधण्यासाठी गेला. त्यापूर्वी त्याने कुटीच्या बाहेर एक रेषा काढली जी सीतेचे रक्षण करू शकेल. ही रेषा अतिशय शक्तिशाली होती. सीतेला सोडून जो कोणी ती रेषा ओलांडेल तो जळून राख होईल असे लक्ष्मणाने सांगितले आणि सीतेला विनंती केली की ती या रेषेच्या आत सुरक्षित आहे, त्यामुळे तिने ही रेषा ओलांडू नये. ही रेषा लक्ष्मण रेषा म्हणून प्रसिद्ध आहे. रावणाने सीतेचे अपहरण करताना कोणते रूप धारण केले? मित्रांनो, लक्ष्मण रामाच्या मदतीसाठी जाताच रावण भगवी वस्त्रे परिधान केलेल्या संन्याशाचे रूप घेऊन तेथे आला आणि सीतेकडून त्याने भिक्षा मागितली. लक्ष्मण रेषा पार करता येत नाही हे पाहून त्याने सीतेला लक्ष्मण रेषेच्या बाहेर येऊन भिक्षा देण्याची विनंती केली. सीता लक्ष्मण रेषेच्या बाहेर येताच त्याने सीतेचे अपहरण केले. सीतेचे अपहरण करत असताना रावणाला कोणी अडवले? मित्रांनो, गरुडांचा राजा जटायू याने रावण सीतेचे अपहरण करून तिला घेऊन जात असल्याचे पाहिले. त्याने रावणाशी घनघोर युद्ध केले, पण अखेरीस रावणाने त्याचे पंख छाटले आणि तो सीतेला घेऊन गेला. जटायू अत्यंत दुःखी झाला, पण रामाची भेट होईपर्यंत त्याने मृत्यूस रोखून धरले. रामाची भेट झाल्यावर जटायूने सारी हकीकत रामास सांगितली आणि रामाच्या हातून पाणी पिऊन अखेरचा श्वास घेतला. रामाला सुग्रीवाशी मैत्री करण्याचा सल्ला कोणी दिला? मित्रांनो, कबंध मूळतः एक स्वर्गीय संगीतकार म्हणजेच गंधर्व होता. त्याला मिळालेल्या शापामुळे त्याचे रूपांतर एका राक्षसात झाले होते. राम आणि लक्ष्मण जंगलात सीतेचा शोध घेत असताना कबंध त्यांच्या समोर आला आणि त्याने त्यांना गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला. परंतु राम लक्ष्मणांनी त्यांच्या तलवारींनी कबंधाचे हात कापून टाकले आणि त्याला जाळून टाकले. तेव्हा तो शापमुक्त झाला. कबंधाने त्याच्या दिव्य स्वरूपात आल्यावर रामाला ऋष्यमूक पर्वतावर राहत असलेल्या सुग्रीवाशी मैत्री करण्याचा सल्ला दिला.
पंपा सरोवराच्या किनारी रामाची कोणाशी भेट झाली? मित्रांनो, भिल्लांची राजकन्या असलेल्या शबरीने ऋषी मातंगांना गुरु मानले आणि त्यांच्या उपदेशानुसार रामाची वाट पाहत ती वनवासात राहिली. राम लक्ष्मण सीतेच्या शोधात फिरत फिरत पंपा सरोवराच्या किनारी आले. तिथे त्यांची भेट शबरीशी झाली. तेव्हा त्या वृद्ध झालेल्या शबरीने रामाला गोड बोरं मिळावी म्हणून चाखून उष्टी केलेली बोरं खायला दिली होती. रामाने सुद्धा प्रेमाने दिलेली ती बोरं आनंदाने खाल्ली. अरण्यकांडात श्रीरामाचे कोणते महत्त्वाचे गुण दिसून येतात? मित्रांनो, अरण्यकांडात श्रीरामाने संयम आणि धैर्य यांचे उत्तम उदाहरण दाखवले आहे आणि शबरीने उष्टी केलेली बोरं खाताना श्रीरामाचे भक्तांवरील प्रेमसुद्धा दिसून येते. मित्रांनो, रामायणातील अरण्यकांडावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.